सोलापूर जिल्हा दिवसेंदिवस राजकीय गुन्हेगारीचा बालेकिल्ला बनत चालल्याचं चित्र आता स्पष्टपणे दिसतंय. सत्ता, अहंकार आणि स्थानिक गटबाजीने माणुसकीचं रूपच हरवून टाकलंय. सोलापूर महापालिकेच्या प्रभाग 2 क मधील उमेदवारीच्या वादातून तरुण बाळासाहेब सरवदे याचा खून झाला आणि या घटनेनंतर संपूर्ण सोलापूर शहर हादरून गेलेलं आहे. भाजपनं सर्वसाधारण महिला प्रवर्गातून माजी नगरसेविका शालन शंकर शिंदे यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिल्यानंतर हा वाद पेटलेला होता. उमेदवारी माघारीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या धक्कादायक हत्येनंतर पोलिसांनी शालन शिंदे यांच्यासह 5 जणांना ताब्यात घेतलं असून 10 जण फरार आहेत. जेल रोड पोलीस ठाण्यात 15 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत हे पुढील तपास करतायत. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच S Prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. मिळालेल्या अधिक माहितीनुसार भाजपचा एबी फॉर्म मिळाल्यानंतर शंकर आणि शालन शिंदे यांनी विरोधक रेखा दादासाहेब सरवदे यांच्यावर उमेदवारी माघारीचा दबाव आणल्याचा आरोप आहे. या कारणावरून वाद वाढला आणि समर्थकांमध्ये तीव्र तणाव निर्माण झाला होता. यामध्येच बाळासाहेब सरवदे यांनी आपल्या चुलत भावाला पाठिंबा दिला आणि वाद इतका भयानक वळण घेत गेला की अखेर त्याचा जीव गेलाय. घटनास्थळावरून तलवारी, कोयते, चाकू आणि काठ्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. समाजात ठरलेल्या प्रथेनुसार प्रत्येकाला 5 वर्षांची संधी देण्याचा निर्णय असतानाही शालन शिंदे यांनी पुन्हा उमेदवारी मागितल्यानं रेखा दादासाहेब सरवदे यांनी अपक्ष राहण्याचा निर्णय घेतलेला होता. यावरूनच दोन्ही कुटुंबामध्ये गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होता आणि प्रतिष्ठित नागरिकांनी 3दा मध्यस्थी करून तो मिटवण्याचा प्रयत्नही केला होता. मात्र 2 जानेवारी रोजी अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी वातावरण पुन्हा एकदा तापलं आणि प्रकरणानं रक्तरंजित वळण घेतलं. मयत बाळासाहेब सरवदे हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा युवक पदाधिकारी होता. त्यासोबतच तो अमितजी ठाकरे यांचा निकटवर्ती असल्याची माहिती देखील आता समोर आली आहे. त्याच्या मृत्यूनंतर मार्कंडेय रुग्णालय आणि सिव्हिल हॉस्पिटल परिसरामध्ये शेकडो लोक जमलेले होते. बाजी सरवदे यांनी भावाला न्याय मिळावा अशी भावनिक मागणी केली आहे. पण या सर्व दुःखावर पाणी फेरणारी घटना म्हणजे बाळासाहेबच्या हत्येनंतर काही भाजप कार्यकर्त्यांनी विकेट पडली असं म्हणत जल्लोष साजरा केलेला होता. नाच गाणे आणि आनंदोत्सवाचं दृश्य पाहून परिसरातील नागरिक देखील संतप्त झाले. एका जीवाच्या किमतीवर झालेल्या या आनंद सोहळ्यानं सोलापूरच्या राजकारणातील संवेदनाहीनतेचं भयावह रूप उघड केलंय. जुना बोरामणी नाका परिसरातील जोशी गल्लीतील ढाण्या वाघ म्हणून ओळखला जाणारा बाळासाहेब हा सर्वांचाच मित्र होता.
त्याची भाची शंकर शिंदे याच्या घरात दिली असल्यानं दोन्ही कुटुंबातील नातं हे अधिक घट्ट होतं. पण त्याच नात्यामुळे आज हत्या झाली हे कडवट वास्तव परिसरातील नागरिकांना असह्य ठरतंय. फक्त 4 दिवसांच्या राजकीय नाट्यानं जोशी गल्लीतील बाळासाहेब सरवदे याचा जीव घेतलाय आणि या घटनेनं सोलापूरच्या राजकीय संस्कृतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण केलेले आहेत.